येळकोट, अरे येळकोट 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 येळकोट. आजची ही सभा ही परभणीच्या राजकीय इतिहासाला कलाटणी देणारी सभा होणार आहे असं म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही, कारण आजच्या सभेमध्ये जो एल्गार झालेला आहे या ठिकाणी खासदार, या ठिकाणी आमदार, हे सगळे कुणाचे आहेत? हे सगळे मराठ्यांचे आमदार या ठिकाणी आहेत, मराठ्यांचे खासदार या ठिकाणी आहेत. आणि आजच्या सभेमध्ये जो एल्गार झालेला आहे हे सगळे मराठा आमदार आणि मराठा खासदार येणाऱ्या चोवीसच्या निवडणुकीमध्ये त्यांना घरचा रस्ता दाखवणारी ही सभा आहे. त्यामुळे आजच्या सभेतून आपण जो निरोप घेऊन जायचा, जो मेसेज घेऊन जायचा आहे तो या ठिकाणी हे सगळे प्रस्थापित आमदार आणि खासदार त्यांनी आता घरचा रस्ता धरायचा आहे आणि त्या ठिकाणी आता ओबीसी, बहुजन आणि दलित समाजाचे आमदार या ठिकाणी आता निवडून येणार आहेत आणि खासदार सुद्धा जो आहे तो या बहुजनांचाच खासदार या ठिकाणी निवडून येणार आहे. कारण मागे या ठिकाणी छगन भुजबळांना मराठा हे पाडल्याशिवाय राहणार नाही अशा आपण वल्गना ऐकल्या असतीलच. आम्ही ह्याला पाडू, आम्ही त्याला पाडू, आम्ही एकही ओबीसी आमदार आम्ही या ठिकाणी निवडून येऊ देणार नाही अशा प्रकारच्या वल्गना गेल्या तीन चार महिन्यामध्ये या मराठा आरक्षणाच्या माध्यमातून केल्या गेल्या. प्रत्येक ठिकाणी जायला त्यावेळी पत्रकार विचारायचे, अहो अण्णा ते म्हणतात की भुजबळाला पाडू, भुजबळाला पाडू, ह्याला पाडू, त्याला पाडू. मी म्हणत थांबा, आता मी माझं उत्तर सांगतो. मी त्यांना सांगितलं की जर तुम्ही एक भुजबळ पाडाल तर तुमचे एकशे साठ मराठा हा महाराष्ट्रातला ओबीसी आणि दलित आणि भटका विमुक्त पाडल्याशिवाय राहणार नाही अशी भीमगर्जना तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं आपण केली. आणि त्यांच्या पोटामध्ये गोळा उठला आणि त्याच्यामध्ये विधानसभेमध्ये चर्चा चर्चा कोणी काढावी तर कोणतरी एक बच्चू आहे आणि एक कडू आहे. तो बच्चू पण आहे आणि कडू पण आहे.
म्हणजे एकशे साठ आमदार पाडू. अरे तुम्ही पाडायची भाषा करणार त्यावेळी हे बच्चू कडू का बसणार, आणि आम्ही तुमचे पाडायची गोष्टी करतो त्यावेळी तुमच्या पोटात दुखणार. हे मुळीच चालणार नाही. हा आरक्षणाचा लढा, मराठा आरक्षणाचा लढा, काय हा लढा होता आणि आता या जरांगेने हा लढाचा कुठं नेऊन ठेवलाय हे तुम्हाला कळणं आवश्यक आहे. मूळ मराठा समाजाची मागणी काय होती? सकल मराठा अठ्ठावन्न मोर्चे निघाले. त्या मोर्चाची मागणी होती की कुठल्याही गरीब समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्हाला पन्नास टक्क्याच्या वरती वेगळा प्रवर्ग करून आम्हाला आरक्षण हवं आहे. ही मागणी योग्य होती. या महाराष्ट्रामध्ये गरीब मराठ्यांना न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका आम्हीही मांडली, तुम्हीही मांडली, आंबेडकर साहेबांनी सुद्धा मांडली की मराठा आरक्षणाला आम्ही विरोध केला नाही. परंतु ज्यावेळी सुप्रीम कोर्टामध्ये मराठा आरक्षण टिकलं नाही त्यानंतर मात्र या महाराष्ट्रातील मराठा समाजाने त्यांची मागणी बदलली आणि सांगितले की आता आम्हाला ओबीसी मध्येच आरक्षण पाहिजे. का रे बाबा, ओबीसीने तुमचं काय वाकड केलंय? तुमची केस सुप्रीम कोर्टामध्ये हरले, यात ओबीसीचा काय दोष आहे? तुम्हाला गरिबी आणली, त्यात ओबीसीचा काय दोष आहे? तुम्हाला ओबीसीने तर गरिबी आणली, मग ओबीसीच्या आरक्षणाचा तुम्ही त्यांचे तीन तेरा वादळ तुम्ही का निघालात? अरे कुणाचं आरक्षण तुम्ही मागताय? ज्या डोंबाऱ्याची मुलगी अजूनही जीव धोक्यात घालून त्या त्या रस्सीवरती नाचत असते, कोणाच्याची या ठिकाणी आपण बघितलं असेल की आता हे पोतराज अरे रक्त सांडल्याशिवाय त्यांना भाजी भाकर सुद्धा मिळत नाही, अशी अवस्था. वडार दिवसभर घाम घालून त्या ठिकाणी दगड फोडल्याशिवाय त्याला घासभर त्यांना भाकरी सुद्धा मिळत नाहीये. त्यांच्या मुलाबाळांचं भविष्य तुम्ही, या आरक्षणाचं भविष्य तुम्ही हिसकावून पाहताय. अरे तुम्हाला सामाजिक न्यायाची काहीतरी चीड पाहिजे ना. त्या ठिकाणी शीतल साठेंचं एक गाणं आज ऐकवलं नाही की त्या ठिकाणी आमची लायकी असताना आमची लायकी काय तुमची लायकी काय, हे गाणं जर ऐकलं मनापासून ऐकलं तर डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहतात. आणि अशा अवस्थेत असताना गाव कसा गरीब समाज जो तुमच्याकडे भिक्षा मागतो त्याचं आरक्षण तुम्ही मागताय? काय चाललंय काय महाराष्ट्रामध्ये? अरे सत्तेत आम्ही तुम्हाला बसवलेलं आहे आणि त्या सत्तेच्या माध्यमातून रात्री दोन वाजता आणि तीन वाजता तुम्ही ह्या या गरीब समाजाच्या आरक्षणाचे तीन तेरा वाजवत आहेत. त्यांच्या आरक्षणाचं अतिशय तुम्ही सांगता तिरगाणं वाजवताय.
कशाच्या माध्यमातून? तुमच्या हातात आम्ही सत्ता दिली म्हणून. पण आता हे चालणार नाही. ज्या सत्तेच्या माध्यमातून तुम्ही ओबीसी आणि दलित समाजाच्या आरक्षणाचं वाटोळं करायला निघालाय, ती सत्ता आम्ही तुमच्या हातात दिलेली आहे. आता चोवीसचा रणसंग्राम येत आहे. आता तुम्ही आम्हाला छोटे भाऊ, ते म्हणतायत की तुम्ही आमचे छोटे भाऊ, आम्ही मोठे भाऊ. वारे मोठे भाऊ, सगळं वाटतं तुम्हाला आणि घाटा आम्हाला.
मधल्या इथं त्याच्यामध्ये
तुम्हाला मुख्यमंत्रीपद, तुम्हाला सगळी मंत्रीपद, कारखाने तुमचे, बँका तुमच्या, शाळा तुमच्या, कॉलेज तुमचे, मेडिकल कॉलेज तुमचे, जिल्हा परिषदा तुमच्या, जिल्हा बँका तुमच्या, सगळं झालं, लुटून बिटून सगळं झालं.
साहेबाच्या मोरी इकडे बसले
अहो ह्यांचे भ्रष्टाचाराचे आकडेच आता सत्तर हजार कोटी, लाख लाख कोटीच्या आसपास पोहोचले.
ते नाही काय ते
आणि अशा अवस्थेत असताना आमच्या वाट्याला तुम्ही काय दिलं?
इथं ना काही टोप्यावाले, निळ्या टोप्यावाले,
ऊसतोडी, हमाली, वेठबिगारी, वीटभट्टी, भिक्षा मागणे, हा हा घाटा जो आहे तुम्ही आम्हाला दिला.
निळ्या टोप्या तिथं आहे. निळ्या निळ्या टोप्यावाले नाहीत का नाही
आता चोवीसचा रणसंग्राम येत आहे.
समोर.
आता आमचा वाटा जो आहे तो आम्ही आता घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्हाला घाटा जो आहे हा घाटा आता चोवीसच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला आम्ही देणार आहोत. या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकरांची तोफ आमच्या सोबत आहे आता. त्यामुळं आता चोवीसचा जो निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये आपल्याला आता आपलाच नेता, आपलंच मत, आपलं सरकार, आपलंच मंत्रिमंडळ आणि आपलीच विधानसभा, आपल्या मतपेटीतून आता आपलाच राजा बाहेर काढायचा आहे. गेली पंच्याहत्तर वर्षे जे चूक झालेली आहे ती चूक आता करायची नाही. अरे आपण ऐंशी टक्के आहोत ना, अरे ओबीसी साठ टक्के, दलित समाज आणि मुस्लिम समाज एकत्र झाला तर ऐंशी टक्के आम्ही. अरे ऐंशी टक्क्यांची वोट बँक जर आम्ही एकत्र केली तर काय परिस्थिती महाराष्ट्रामध्ये? अहो राजकीय बेरोजगार होऊन जातील. याला बेरोजगारी येईल. बेरोजगार माहित आहे ना, राजकीय बेरोजगार ह्यांच्या ह्यांच्यावरती येईल. अरे ज्या दिवशी या महाराष्ट्राच्या प्रत्येक गावामध्ये दलित, तेली, माळी, कोष्टी, कुंभार, धनगर, वडार, रामोशी, वंजारी ही सगळी मंडळी एकत्र येतील त्या दिवशी यांचा सरपंच सुद्धा या महाराष्ट्रात होऊ शकत नाही. अरे आमदार किती लय लांब राहिली आणि खासदार तिथं त्याच्यापेक्षा लांब राहिलेली आहे. म्हणून माझी विनंती आपल्याला, जे झालं ते झालं. आंबेडकर साहेबांच्या सोबत आता आमची चौथी सभा आहे, उद्या पाचवी सभा सुद्धा पुण्यात आमची होणार आहे. आणि आता ओबीसी, भटके विमुक्त आणि दलित आरक्षणवाद्यांनी आता आरक्षणवाद्यांनाच मतदान द्यायचं ही भूमिका आता आंबेडकर साहेबांनी सुद्धा घेतलेली आहे. ओबीसीचं आरक्षण आम्हाला कुणी दिलंय?
आपल्या आजोबांनी आम्हाला दिलेला आहे आणि त्याचं रक्षण करण्याची जबाबदारी ही सुद्धा बाळासाहेब आंबेडकर ही आम्ही तुमच्या खांद्यावर देत आहे. त्यामुळे ओबीसीच्या आरक्षणाला कणभर सुद्धा धक्का हा आपण लागू देऊ नये, त्यासाठी जे काय करावं लागेल ते आपण करायचं. अहो, आम्ही तुम्हाला देशाचा पंतप्रधान म्हणून पाहताय. बाळासाहेब आंबेडकर या देशाचे पंतप्रधान झाले केले पाहिजे. पण या प्रस्थापिताने आम्हाला एकत्र येऊ दिले नाही. पण आता या प्रस्थापिताविरुद्ध विस्थापितांचा लढा या महाराष्ट्रामध्ये सुरू होत आहे. आपल्याला हिरवी नोट आपल्याकडे येणार आहे. आपल्याकडे पाव किलो, अर्धा किलो, किलो हे पण येणार आहे आणि घोटभर ते सुद्धा आपल्याकडे येणार आहे. घोटभर म्हणजे काय, ती नव्हे, घोटभर म्हणजे तो प्रेमाचा चहा सुद्धा आपल्याला पाजणार आहेत हे लोक. पण सोडायचं नाही, हे सगळं घ्यायचं, पण मतपेटीतून राजा मात्र आपलाच काढायचा, हे मात्र आपण लक्षात ठेवायचं. आता आरक्षण जे आहे, हा आरक्षणाचा लढा, आता मराठ्यांचा लढा, हा लढा आमच्या आरक्षणाचं हा लढा आता मतपेटीतून सुद्धा आम्ही लढायचंय. काय म्हणताय जरांगे? अहो, आता शासनानं त्याला दहा टक्के आरक्षण दिलं, कायदा पारित केला, टिकणारं आरक्षण दिलं असं मुख्यमंत्री म्हणतायत, देवेंद्र फडणवीस म्हणतायत, त्याचप्रमाणे अजित दादा सुद्धा म्हणतायत आम्ही टिकणारं आरक्षण दिलंय, आम्ही ओबीसीच्या आरक्षणात धक्का न लावता दिलेला आहे. तुम्ही ओबीसीच्या आरक्षणात धक्का न लावता आरक्षण दिलंय, त्याबद्दल आम्ही तुमचा आभार मानलेला आहे, तुमचं अभिनंदन केलेलं आहे. परंतु हे दहा टक्के आरक्षण आता मराठा समाजाला मान्य नाही. तीन वेळा गुलाल झाला, चौथ्यांदा गुलाल उधळला गेलाय परवाला ह्या दहा टक्के आरक्षणाचा. अजून किती वेळा गुलाल उधळणार माहित नाहीये, पण तुमचा गुलाल जो आहे केव्हा उधळणार आम्हाला माहित नाहीये. पण या महाराष्ट्राच्या सत्तेचा भंडारा मात्र हे आमचे ओबीसी भटके मुक्त आणि दलित या चोवीसच्या रणसंग्रामामध्ये उधळल्याशिवाय राहणार नाहीयेत. हा मेसेज जो आहे तो बाहेर काय मिळावा तो आम्हाला घ्यायचा आहे. अहो, या ठिकाणी बहिष्कार घातला, नाभिक समाजाच्या एका कुटुंबात बहिष्कार घातला. मी मागच्या सभेमध्ये सांगितलं की बाबा रे, तुमच्यावर जर बहिष्कार घातला आणि जर तुम्ही जर ह्यांच्या बहिष्कार घातला तर ह्यांना उवा मारण्याशिवाय दुसरं काही सुचणार नाही. तुम्हाला कळतंय का मी काय म्हणलो ते?
म्हणून हे जे बहिष्कार घालायचं चाललंय हे तुम्ही आता थांबवा. ही आरक्षणाची लढाई ही लढाई एका स्तरापर येऊन ठेपलेली आहे. आम्ही कुठल्याही परिस्थितीत एकही कुणब्यांचा दाखला आम्हाला मुळीच मंजूर नाही. हे खडाखोड केलेले हे दाखले जे आहेत हे कुणब्याचं दाखले घेऊन ओबीसी मध्ये येण्याचा हा जो बॅकडोर एंट्री आहे याचा आम्ही निषेध करतो. सरकारला आमचा इशारा आहे, सगळे सोयऱ्याचा जी आर आता दोन दिवस ते सगळे सोयऱ्याचंच चाललंय, सगळे सोयरे गडगोत. आणखी एक त्या शब्द आहे, तो शब्द म्हणजे शपथपत्र आहे. मी आत्ताच बाबासाहेबांना सांगितलं की ह्या शपथपत्र म्हणजे काय, जर मी शपथ घेतली की मी शेड्यूल कास्ट आहे तर आमचे हाके जर माझे गडगोत असतील तर हाके आपोआप शेड्यूल कास्ट होणार, आपोआप शेड्यूल ट्राईब होणार. म्हणजे हा जो मसुदा जो आहे तो फक्त ओबीसीचाच घातक नाही, तर तो दलित, ओबीसी, भटके विमुक्त, एस सी आणि एस टी यांना सुद्धा मारक ठरणार आहे. म्हणजे संपूर्ण आपली दलित चळवळ, आरक्षणाची चळवळ उद्ध्वस्त करणारा हा निर्णय आहे. आणि म्हणून ह्या निर्णयाला आंबेडकर साहेब आपण टोकाचा विरोध आपण केला गेला पाहिजे. सरकारला आमचा इशारा आहे आमच्या महागाई मेळाव्यातून, जर आपण सगळे सोयऱ्याचा जी आर काढायची हिंमत केली तर मग मात्र रस्त्यावरची लढाई आम्ही सुद्धा लढू शकतो आणि ही लढाई तुम्हाला भारी पडेल. आणि चोवीसच्या रणसंग्रामामध्ये तर तुम्हाला घरचा रस्ता दाखवण्याचा निर्णय तो तर आम्ही केलेलाच आहे. तुम्ही कितीही जी आर काढा, चोवीसला आमचा रणसंग्राम आला, या रणसंग्रामामध्ये आमचं सरकार येणार आहे. प्रत्येक जी आर जो रात्री बेरात्री काढलेला आहे त्या जी आरच्या होळ्या करून तिरगण्या करून ते सगळे जी आर आम्ही विड्रॉ केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. म्हणून आजच्या मेळाव्यात आपल्याला एवढं सांगतो की आता ही वेळ जी आहे या पंच्याहत्तर वर्षामध्ये पहिल्यांदा ही वेळ ठेपलेली आहे. बाळासाहेब आंबेडकरांना आमची विनंती आहे की गावागावामध्ये आपण एकत्र येऊया आणि पुन्हा महाएल्गार जो आहे हा सत्तेचा महाएल्गार आपण करूया. येणारी सत्ता जी आहे ती आपलीच असणार आहे. या देशाचे सगळे खासदार आपले असणार आहेत, आमदार आपले असणार आहेत, देशाचे पंतप्रधान जो आहे आमचे बाळासाहेब आंबेडकर असणार आहेत आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ओबीसीच असणार आहे. हा संकल्प आपण करू या ठिकाणी निघून जाऊया. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. या ठिकाणी मोठ्या संख्येने आपण आलात, आपले खूप खूप आभार, धन्यवाद. जय मल्हार, जय ओबीसी, जय भीम.
सर्वांना विनंती करण्यात येते की सगळ्यांनी मोबाईलच्या टॉर्च चालू कराव्या.